भारती विद्यापीठ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आयोजित दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा प्रमुख पाहुणे प्राध्यापक आनंद जेठे, संचालक, जेठेस अकॅडमी, धनकवडी, पुणे यांच्या हस्ते seminar hall, Bharati homeopathic hospital, Bharati Vidyapeeth येथे विद्यार्थी, पालक, शिक्षक, प्राध्यापक व संघाचे ज्येष्ठ सभासद यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या सोहळ्यात प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांना पुढील शैक्षणिक प्रवासासाठी मार्गदर्शन केले. प्राध्यापक आनंद जेठे यांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक करत त्यांना शैक्षणिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यांनी विद्यार्थ्यांना कठोर परिश्रम, आत्मविश्वास आणि सातत्याने अभ्यास करण्याचे महत्त्व पटवून दिले. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांच्या भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी विविध टिप्स आणि सल्लेही दिलेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीस भारती विद्यापीठ ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव बी डी साळुंखे यांनी स्वागत भाषण केले व कार्यक्रमाचे उद्दिष्ट स्पष्ट केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष नाना शिंदे यांनी सांगितले की हा सोहळा विद्यार्थ्यांच्या कष्टाला सन्मान देण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक प्रवासात अधिक प्रेरित करण्यासाठी आयोजित करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची प्रशंसा करताना त्यांनी पालकांचे आणि शिक्षकांचेही आभार मानले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या यशात पालक आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाची महत्त्वाची भूमिका असते. या कार्यक्रमात संघाचे संस्थापक अध्यक्ष शंकरराव पाटील प्रकृती अस्वस्थतेमुळे उपस्थित राहू नाही शकले. त्यांनीही विद्यार्थ्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सोहळ्यात ज्येष्ठ नागरिकांचा सामूहिक वाढदिवससुद्धा साजरा करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन उत्कृष्टरित्या पार पडले आणि उपस्थितांनी या सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला. या सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांना नवीन प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली असून त्यांच्या यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
उपस्थित सर्व मान्यवर, श्री नाना शिंदे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, तसेच भारती विद्यापीठ ज्येष्ठ नागरिक संघ यांचे सचिव श्री बी डी चव्हाण साळुंखे, सॉरी. त्यानंतर आज जी हेल्थ कारणामुळे ते उपस्थित राहू शकले नाही, ते भारती विद्यापीठ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शंकरराव पाटील, तसेच इथे उपस्थित विद्यार्थी, पालक आणि सर्व ज्येष्ठ नागरिक यांना प्रथमतः आपण या ज्या जो कार्यक्रम हा घडवून आणलेला आहे सर्वांनी मिळून, मी नाही म्हणणार फक्त की पदाधिकाऱ्यांनी घडवून आणला आहे, हा सर्व कार्यक्रम सर्व ज्येष्ठांनी घडवून आणलेला आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे तो मला एक कौटुंबिक कार्यक्रम वाटला. म्हणजे पहिल्यांदा मी कित्येक कार्यक्रमात गेलो, म्हणजे हे तुमचं कॉम्प्लिमेंट आहे की कौटुंबिक वाटलं, म्हणजे मला असं वेगळं वाटलं नाही की मी कुठे दुसरीकडे आलोय, मी माझ्या घरातच आहे आणि हे माझेच आजी आजोबा आहेत, हे माझेच कोणी लहान भाऊ बहीण आहेत आणि यांचा मी सत्कार करतोय. त्यामुळे एक जे सत्कार करणं किंवा जे आपण म्हणतो ना की काहीतरी वेगळं, असं मला काही जाणवलं नाही. पण कित्येक कार्यक्रमाला मी विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या गेलेलो असतो, परंतु त्या कार्यक्रमाला म्हणजे एक जे वास्तव जे असतं, म्हणजे जसं आपण असतो तसं दाखवलं जात नाही. म्हणजे एक खूपच काहीतरी आमच्या भाषेत म्हणतात लॅविशपणा म्हटला जातो, खूपच स्टँडर्ड दाखवलं जातं, तर त्याची कसली आवश्यकता नाहीये. आपण जसे आहोत तसे इथे प्रेझेंट केलं, त्याबद्दल पहिले तर सर्वांचे उपस्थित सर्वांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. म्हणजे असं काही वेगळं नाही वाटतं की कुणीतरी एक शिक्षक बोलवले, पाहुणे आहेत आणि त्यांच्यासमोर आपल्याला काहीतरी इमेज आपली वेगळी दाखवायची. जी तुमची घरात इमेज आहे तीच तुम्ही इथे इमेज दाखवल्याबद्दल सर्वांचं पहिले तर अभिनंदन. आणि तसेच की आज आपण जे विद्यार्थी आपण पाहिले आहेत की दहावी बारावी विद्यार्थ्यांचा आपण जो सत्कार समारंभ घेतलेला आहे, माझ्या आयुष्यातला पहिला कार्यक्रम असेल ज्यामध्ये मी विद्यार्थी, पालक आणि तसेच आजी आजोबा यांच्या सोबत सत्कार करतोय. तर ही ही जी मला जी संधी भारती विद्यापीठ ज्येष्ठ नागरिक संघाने जी मिळवून दिली, माझ्या आयुष्यातला हा प्रथम असा हा महत्वाचा आणि अस्मरण अस्मरणीय हा क्षण आहे जो मला इथे दिला, त्याबद्दल आमंत्रित केलं प्रमुख पाहुणे म्हणून म्हणून त्यांचं मी मनपूर्वक आभारी आहे. काही कारणास्तव आपला कार्यक्रम लांबला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. विद्यार्थी बरेच आपले निघून गेलेले आहेत याची मला कल्पना आहे, परंतु जे म्हणजे मी जिकडे ज्या शिक्षकांकडे शिकलो असेल किंवा ज्या आपण म्हणूयात की ज्या ज्यांच्याकडे घडलं असेल त्यांनी मला सांगितलं की खूप गर्दी असण्यापेक्षा दर्दी लोक असलेली कधी पण चांगली, आणि जे बसलेली ती दर्दी लोक आहेत आणि गर्दीला काही अर्थ नाही. कारण आपण बघतो की गर्दी कित्येक लोकांच्या मागे असते आणि शेवटी रिझल्टचा जर आपण इलेक्शन मध्ये जर बघितलं तर किती कुठे कोणाला किती मतदान पडतं या पण आपल्याला गोष्टी सगळ्या माहिती आहेत. तर हा विषय नको घ्यायला. विद्यार्थी जे आपले आहेत त्यांचा सत्कार जे मला सांगण्यात आले की दहावी बारावीचे विद्यार्थी होते आणि त्यांना सांगायचं असं की जरी जे राहिले असतील दहावी आणि बारावी दोन्ही वर्षाचे होते, बरोबर. आणि तिथेही मला आमच्या मुख्याध्यापकांच्या वतीने काही सन्मान करण्यात आला होता, परंतु त्याच्या वर्षाआधी एक वर्षाआधी त्याच मुख्याध्यापकांनी माझ्यावरती काही परिश्रम केले असतील, माझ्या माझ्यासाठी काहीतरी खस्ता काढल्या असतील किंवा माझ्या मला काहीतरी गायडन्स केलं असेल, तर ते गायडन्स करण्यासाठीच मी इथे आलेलो. त्याची परतफेड आहे त्या गायडन्सची की माझ्यासारखा नाईन्थ पर्यंत पंचेचाळीस टक्के पर्यंत जाणारा विद्यार्थी, जो आयुष्यात कधी सायन्स घेऊ शकत नव्हता, जो आयुष्यात कधी इंजिनियर बनू शकत नव्हता, जो आयुष्यात कधी N I T I I T सारख्या नावाजलेल्या संस्थेमध्ये जाऊ शकत नव्हता, शिकू शकत नव्हता, तिथपर्यंत जाऊन आयुष्यात केव्हाही गव्हर्नमेंट अधिकारी घडू शकत नव्हता, एवढा शिक्षक मोठा घडू शकत नव्हता, परंतु एक शिक्षक ज्या एखाद्याच्या आयुष्यात, एखाद्या विद्यार्थ्याच्या आयुष्यात किती मोठा बदल घडवून आणू शकतो त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर आहे. दुसऱ्यांना सांगण्याचं काही म्हणजे मला दुसऱ्यांचं सांगायचंच नाहीये, असे कित्येक आहेत, पण मी याचे अनुभव लिहिले आहे की पंचेचाळीस टक्क्यापर्यंत असणारा विद्यार्थी, त्या सरांनी फक्त माझ्यावरती एवढंच सांगितलं की नाईन्थला जो काय आमचा जो विद्यार्थी गुणगौरव सत्कार होता त्यामध्ये मी चेष्टेने म्हटलं की पुढच्या वर्षी मी राहील प्रथम पारितोषिक घ्यायला, आणि ते त्या शिक्षकांनी ऐकलं. म्हणजे आपण बोलतो ना पाठीमागे बसलेले विद्यार्थी असतात, काहीतरी खोडसळ असतात वगैरे, त्यापैकी मी एक होतो. आणि त्या सरांनी मला येऊन विचारलं मला की किती किती पर्सेंटेज अपेक्षित आहे, तिथे जर यायचंय तर पहिला येईल तर किती मिळवशील? म्हटलं मिळतील पण नव्वद टक्के मिळतील मला. तर आपल्या वेळी नव्वद टक्के म्हणजे बरेच मोठे होते, आपल्याला ते प्रॅक्टिकलचे वगैरे मार्क्स नव्हते. आणि पंचेचाळीस टक्केवाला विद्यार्थी, शेवटीचा विद्यार्थी, त्या क्लासरूम मधला साठ मुलांमधला शेवटचा विद्यार्थी. परंतु त्या सरांनी एवढं माझ्यासाठी केलं असेल की त्यांनी पहिला मला आश्चर्याचा धक्का म्हणूयात, धमकी म्हणूयात, त्यांनी काय दिली की शाळेच्या आवारात एक मोठा बॅनर भला मोठा लावून दिला की दोन हजार सहाचा आमचा महानिकाल, श्री आनंद जेठे यांना नव्वद टक्के प्राप्त. चालू होतं दोन हजार पाच, बॅनर लागला एक वर्ष आधी, आणि तो शाळेला भला मोठा माझा फोटो लावून. मी त्या शिक्षकांकडे गेलो, म्हणलं सर पाया पडतो, चेष्टेने बोललो होतो, नाही जमणार, पास होण्याचे आमचे जरा आमचे वांदे आहेत आपल्या भाषेत जर म्हणायचं झालं तर, तर आम्ही इथपर्यंत कुठे मजल मी घेऊ शकतो. ते सर मला इतकंच म्हटले की जो जे शब्द असतात ते तलवारीसारखे असतात, ते गेले तुझ्या तोंडातून, आणि तू प्रयत्न कर, तू शंभर टक्के प्रयत्न कर, तुला चाळीस टक्के जरी मिळाले तरी मी खुश आहे, परंतु शंभर टक्के प्रयत्न कर, तुझ्यासाठी रक्ताचं पाणी करावं लागलं तरी मी करेल, शाळेत एक्स्ट्रा थांबून मी तुला शिकवेल. गणिताचे टीचर होते आमचे ते प्रिन्सिपल, आणि खरंच मी त्यांच्यावर विश्वास ठेवला एकाच वाक्यावरती. म्हटलं एवढा मोठा व्यक्ती आहे, एवढा शाळेचं सगळी शाळा सांभाळतो, एक हजार दोन हजार विद्यार्थी आहेत आमच्या सरांच्या अंडरमध्ये, एवढी मोठी संस्था आहे मुंबईमध्ये सर्वोदय विद्यालय घाटकोपरमध्ये, एवढी संस्था बघतात सगळे, तर माझ्यात काहीतरी गुण दिसले असतील तर बघू, ट्राय करू, म्हणतायत तर ट्राय करूयात. आणि खरंच मी त्यांच्या पद्धतीने अभ्यास केला आणि त्या वर्षीचा मी टॉपर आहे शाळेचा, नाईन्टी प्लस मला मार्क्स होते. आणि असंच मी त्या कार्यक्रमाला गेलो असता त्या सरांनी एकच वाक्य मला वापरलं, म्हटले की बघ जर मी तुझं ऐकलं असतं तर तू आज इथे नसतास, तू माझं ऐकलं म्हणून तू इथेस, तुम्ही तुम्ही ठरवायचं तुम्हाला कुणाचं ऐकायचंय. आता आपले आई वडील असतील, आपले शिक्षक असतील, आपले आजी आजोबा असतील, मुलांना खूप म्हणजे पोटतिडकीने आत्मवि म्हणजे असं बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत असतात, बेटा अभ्यास कर, बेटा या मित्रासोबत जाऊ नको, हा मित्र चांगला नाहीये, वेळ आपली दहावी बारावीची खूप महत्वाची आहे, करिअरची वेळ आहे. परंतु आपल्याला हे जे शब्द आहेत त्यावेळी असे क्षुल्लक वाटतात, काय माझी मम्मी रोजच म्हणते अभ्यास कर अभ्यास कर, माझे आजोबाई तेच बोलतात, माझे पप्पाही तेच बोलतात, सगळे कुटुंबीय मला तेच बोलतात. मग आपल्याला असं वाटतं की हा कुठेतरी आपला टॉर्चर आहे. हा टॉर्चर नसून हा तुम्हाला जे काही घडवायचं आहे ह्या घडवण्यासाठी हे सगळे निमित्त आहेत की जर तुम्हाला जर म्हटलं नाही तर आजकालची सर पिढी मी अशी बघतो, म्हणजे बरेचसे प्राचीन इतिहास असं कळलं मला की आजकालच्या विद्यार्थ्यांना जर आपण त्यांच्या चुका दाखवल्या ना, म्हणजे शिक्षक म्हणून जर तुम्ही त्यांच्या चुका दाखवल्या तर तो त्या शिक्षकालाच म्हणतो की नाही शिक्षक बरोबर नाहीये किंवा मला शिक्षकाचं कळत नाही किंवा शिक्षकच चांगला नाहीये, कारण आपण त्या विद्यार्थ्याच्या चुका दाखवलेल्या आहेत, आपण खरा आरसा त्या विद्यार्थ्यासमोर ठेवलेला आहे. परंतु आमच्या काळी किंवा तुमच्याही सुद्धा काळी ज्यावेळी आपला शिक्षक एखादी आपली चूक दाखवून देत असेल त्यावेळी आपण गुरु म्हणून ती मान्य करायचो, एक्सेप्ट करायचो. म्हणून आपण आज इथपर्यंतचा पल्ला आज पार केला आहे. कित्येक इथे अधिकारी बसलेले आहेत, कित्येक त्यांनी आयुष्यभरात खूप चांगल्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, ह्या फक्त त्या शालेय जीवनात झालेल्या संस्कारामुळे. हल्ली आपण बघतोय की संस्कार आणि मोबाईल दोन्ही, म्हणजे आज मला वाटते संस्कार शब्दाची जागा मोबाईल घेईल, म्हणजे इतकं म्हणजे आजोबांच्या हातामध्ये पण तोच मोबाईल आहे आणि नातवाच्या हातात पण तोच मोबाईल आहे. आणि संस्कार मला वाटतं व्हॉट्सअपवरून आपण देवाणघेवाण करू शकत असो. तर ही समाजाची शोकांतिका आहे, आपल्या सगळ्यांच्या घरची आहे, माझ्याही घरची ती शोकांतिका आहे की आपण मोबाईलमध्ये किंवा आजच्या सोशल मीडियाच्या जगात किंवा पाश्चिमात्य या संस्कृतीच्या या विळाख्यात आपण एवढे अडकलेलो आहोत की आपण आपल्या पाल्यांकडं हवा तसा लक्ष जे द्यायला पाहिजे ते देऊ शकत नाहीत. किंबहुना आपल्याकडे वेळ सुद्धा आहे परंतु ते आपल्या लक्षात येत नाही. आमच्या काळी किंवा आपल्याही काळी असं होतं की मी जर कुठल्या मित्राबरोबर फिरायला जात असेल, कुठे खेळायला जात असेल तर आपण सर सांगून जायचो, मम्मी मी अमुक मुलाबरोबर खेळायला चाललेलो आहे, मी क्लासमधून यायला उशीर होणार आहे, शाळेतून यायला उशीर होणार आहे, मी ह्या मित्राच्या घरी जाणार आहे, तिथे अभ्यास करणार आहे. असं आम्ही आता बघतोय की हे सगळं चेंज झालेलं आहे. कारण मी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये गेली तेरा वर्ष मी शिकवतो आणि काम करतोय, म्हणजे मी तेरा पिढ्या त्यातल्या पाहिलेल्या आहेत. आणि सांगायचं तात्पर्य एवढं आहे की कोरोनानंतरची स्थिती आणखीन भयानक झालेली आहे. मुलांमध्ये जो रागीटपणा वाढलेला आहे, जो द्वेष वाढलेला आहे की चांगल्या चांगल्या आपण घरची मुलं बघूयात की ज्यांच्या घरी आयुष्यात कधी शिवी किंवा आई वडिलांना कधी असं उलटं बोललं जात नव्हतं किंवा त्यांनी बघितलं सुद्धा नाहीये, तर त्या घरची मुलं सुद्धा आम्ही नको नको त्या शिव्या देताना, नको नको ते उलटं बोलताना दिसतायत. मग हे कुठून आलं? किंवा किंबहुना लहान मुलं सुद्धा, म्हणजे माझीच मुलगी आज इथे आलेली, माझ्याच मुलीचं उदाहरण घेऊयात की मोबाईलवरती सतत काहीतरी बघत असते आणि बाळ म्हटलं की मोबाईल घेतोच, तरी आम्ही कित्येक त्यातून तिला काढण्याचा प्रयत्न करतो. पण एक दिवशी असंच तिने एक असं वाक्य वापरलं माझ्यासमोर, म्हणजे आमच्या मिसेस आणि माझ्यासमोर, की ते नको वापरायला होतं त्या वयामध्ये, आणि ती कुठली तरी शिवी होती, म्हणजे ते सांगत नाही मी तुम्हाला, वय वर्षी तीन साडेतीन वर्षाची मुलगी होती आणि तिने एका व्यक्तीला, म्हणजे काकांचं तिला आवडलं नाही, तर त्यांना तिला त्या शिवीचं गांभीर्य माहिती नाही, तिला काय तिचा फरक माहिती नाहीये, आणि ती तिने दिली. तर तिची मम्मी मारत होती, म्हणलं मारू नको, म्हणजे मारण्याने ही गोष्ट जाणार नाही, नक्की आलं कुठून, आपल्या घरात हे संस्कार नाहीयेत, आपण टीचर आहोत दोघेही, आपले तिचे आजी आजोबाही चांगले सांभाळ करतात, तेही सुशिक्षित आहेत, मग हे आलं कुठून? तर तिच्याशी मी ज्यावेळी चर्चा केली, प्रामाणिकपणे तिला विचारलं, तिला विश्वासात घेतलं, ती म्हटली पप्पा मी मोठ्या मुलांचं युट्यूब बघितलं. आता तिला आम्ही दोन भेद शिकवलेले आहेत, एक असतं मोठ्या मुलांचं युट्यूब आणि एक असतं छोट्या मुलांचं युट्यूब. तर आपण छोट्या मुलांचं बघायचं आणि तिने चुकून मोठ्या मुलांचं युट्यूब लावलं आणि तिथे ती शिवी आली. म्हणजे त्या वयात सुद्धा सोशल मीडिया त्या मुलीवरती किती परिणाम करतोय. एक शिक्षकाची मुलगी जो दुसऱ्यांचे करिअर घडवतोय त्याची सुद्धा मुलगी बिघडवू शकते, हा एवढा ताकद ह्या मोबाईलमध्ये आहे. तर आपण आपल्या विद्यार्थ्यांना द्या ना सोशल मीडिया, आम्ही वापरतो, इंस्टाग्राम वापरतो, फेसबुक वापरतो, सगळ्या गोष्टी वापरतो, परंतु त्याचा एक वापर आपल्या सर्वांगीण विकासासाठी व्हायला पाहिजे, आपल्याला एक सज्जन माणूस म्हणून व्हायला पाहिजे, एक चांगला नागरिक म्हणून आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. आपल्याला दुर्जन किंवा दुसऱ्याच्या अहितासाठी त्याचा वापर नाही करायचा. म्हणजे आम्ही आता एक मी केस पण मागे ऐकली, सीओपी कॉलेज आपल्याला माहिती असेल, पुण्यातलं सीओपी कॉलेज फेमस आहे इंजिनिअरिंगसाठी, आणि तिथल्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये एका मुलीने, पा जस्ट फर्स्ट किंवा सेकंड इयरची मुलगी असेल, दुसऱ्या मुलींचे नको ते अशा अवस्थेत तिने आंघोळ करताना किंवा असे नग्न व्हिडिओ शूट केले आणि सर ते शूट करून सोशल मीडियावरती सुद्धा टाकले आणि तिच्याच मैत्रिणी. आता आपण हॉस्टेलमध्ये राहतो, मुली मुली हॉस्टेलमध्ये राहतात, मुली मुली असल्यावर त्या कशाही आपण आता ज्यावेळी मुलं राहतील तर कशी आपण राहू शकतो, म्हणजे आपण काही एवढा विचार नाही करत आपण काय घातलेलं आहे किंवा कसं आहोत, शॉर्टमध्ये आहोत, कसे आहोत. तर हे सुद्धा गांभीर्य, एक रिझल्ट आलेली मुलगी आहे, अशी नाही की छोट्या मोठ्या कॉलेजची मुलगी आहे, तिने चांगले गुण मिळवलेले आहेत आणि तिथे गेलेली आहे, आणि तिथे जाऊन सुद्धा तिला असं काही करावं असं वाटतं की त्या तिला जास्त लाईक्स मिळायला पाहिजेत, तिचं काहीतरी नाव झालं पाहिजे, परंतु ही गोष्ट करताना तिच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि तिचं करिअर अक्षरशः उद्ध्वस्त झालं आणि तिने इतर मुलींचं सुद्धा करिअर उद्ध्वस्त केलं. म्हणजे एवढा हा मोबाईल तुम्हाला अपायकारक आहे. विद्यार्थ्यांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे, जेवढा पाहिजे तेवढाच वापर करावा. जी कुठली गोष्ट जास्त जर तुम्ही वापर केलीत, फिजिकली जर विचार केला तर डोळ्यांना आपल्या त्रास होणार आहे, मेंदू आपला त्याचा गुलाम होणार आहे, आपण मानसिक गुलाम होत चाललेलो आहोत. आजकाल ए आयच्या जगात, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगामध्ये आज आपण त्या मोबाईलवरती एवढे अवलंबून आहोत की आज मलाही वाटलं की चला काहीतरी भाषण खूप चांगलं करायचं, चला आपण बघू याचा वापर करून काय होतंय. पण माझ्याकडे भाषण इथे आहे, मी बोलतोय माझ्या मनातलं भाषण माझं इकडे आहे, का? कारण आपण पण बघूयात करून की असं होतंय का की मला याने खूप फरक पडणार आहे, तर आयुष्यात असा काही फरक नाही पडत. ते बघा, पूर्ण भाषण आहे इथे मी टाईप केलेलं, पण मी त्याच्याकडे बघतही नाही. का? कारण माझ्यावरती तसे संस्कार झालेत की विदाऊट मोबाईल सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजे. तुम्ही काय करता की पप्पा माझ्याकडे मोबाईल नाही ना, अँड्रॉइड नाही, मग मी अभ्यास कसा करणार, मला युट्यूबला जायचं, लेक्चर्स करायचे, पप्पा माझ्याकडे मोबाईल नाही ना, मी अमुक अमुक टेस्ट कशी देणार. बाळांनो, विचार करा की आजपर्यंत मोबाईल होताच का? एवढे ऋषी मुनी झाले आपल्या देशामध्ये, ए पी जे अब्दुल कलामांसारखे झाले, कित्येक सायंटिस्ट झाले, सी व्ही रमन झाले, एवढे त्यांनी आपल्याला नोबेल आणून दिला. त्यांच्या हातात मोबाईल होता का? विदाऊट मोबाईल आणला ना, म्हणजे काय, पुस्तकांच्या जोरावरती. पुस्तकं वाचा. तर आजकालची मुलं पुस्तकं वाचायला नको, पप्पा मला गाईड आणून द्या. आणि मग आपण म्हणतो नवनीत अति आले ग आणि अवघड सोपे झाले ग. म्हणजे अवघड सोपं होतं की सोपं अवघड होतं हे मुलांना कळत नाही, कारण शॉर्टकट मारण्याची जी सवय आजकालच्या पिढीला पडलेली आहे, कम्फर्ट झोन ज्याला आपण म्हणतो की मला हवं तसं, पप्पा मला असंच वातावरण पाहिजे, मला माझ्या रूममध्ये एसीच पाहिजे तरच माझ्याकडून अभ्यास होईल. अशी जर तुम्ही कुठली मुलं असाल की एसी मध्येच अभ्यास करता येतो. जर तुम्ही पुढे जाऊन एखाद्या परीक्षेला गेला तर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्हाला द्यायची असेल, सपोज करा तुम्हाला युपीएससी एमपीएससी करायची आहे, मोठा अधिकारी व्हायचंय, I S व्हायचंय, आणि ज्यावेळी तुम्ही परीक्षा द्यायला जाल तर त्या शाळा साध्या गव्हर्नमेंटच्या शाळा असतात, तिथे बेंच असा हलणारा बेंच असतो, कधी फॅन चालू असतो नसतो काही माहिती नाही, मग तुम्ही तिथे कसे परीक्षा देणार आहे? म्हणजे माझ्या रिअल लाईफ एक उदाहरण आहे माझ्या आयुष्यातलं, माझ्याच मुलाचं, की तो म्हटला सर आपण आपल्या क्लासमध्ये एसी मध्ये मी टेस्ट दिल्या, आपल्या क्लासमध्ये आपण फॅन लावून टेस्ट दिल्या, आपण कमी काळोखात सुद्धा टेस्ट दिल्या, याचा मला जाऊन तिथे खूप फायदा झाला. म्हटलं का रे? तर म्हटलं की सर असेही काही क्लासेसमधून मुले होते की त्यांनी खूप अशा लॅविश जागी बसून खूप एकदम स्वच्छता आणि सगळी शांती, म्हणजे एकदम मनशांती, आणि त्याच्यात त्यांनी टेस्ट दिलेल्या होत्या. आणि जेव्हा फायनल परीक्षेला आले त्यावेळी ते गोंधळून गेले कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास असून सुद्धा, आणि त्यांना पेपर लिहिता आला नाही. तर हे कशामुळे होतं? तर संपूर्ण फक्त तुम्ही अभ्यास करता याच्यावरती अवलंबून नाहीये, तुम्ही कशा परिस्थितीत अभ्यास करताय, कुठे अभ्यास करताय हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आमच्या काळात एक खूप विद्यार्थी ही गोष्ट ट्राय करायचे की रेडिओ यायचा आणि रेडिओ लावायचे आणि रेडिओच्या आवाजामध्ये ते अभ्यास करायचे, रेडिओ चालू असायचा. म्हणजे मी एक विद्यार्थी बघितला होता की झोपडपट्टीमध्ये तो राहिला होता आणि खूप दंगामस्ती काळोख असायचा आणि त्याला कधीच अभ्यास करायला वेळ नव्हता मिळत. तर रात्री छोटासा तो तो वॉकमॅन टाईपचा वेळी यायचा बघा, सगळे कानात घालून फिरायचे. तर तो विद्यार्थी तेवढ्या दंगामस्तीमध्ये सुद्धा कानात ते हेडफोन टाकून अभ्यास, फक्त म्युझिक ऐकत अभ्यास करत होता आणि तो त्या वर्षाचा टॉपर होता. आज तो कुठेतरी परदेशात करोडोंचं पॅकेज घेत आहे.
आणि त्याच्यासोबतचीच दुसरी विद्यार्थी होते, त्याच्यासोबतचीच राहणारी मुलं होती. आज ते कुठेतरी त्याच परिस्थितीशी झुंजत आहेत, काही व्यसनाधीन झालेले आहेत. एवढा फरक तुमच्या एका वृत्तीमुळे, म्हणजे तुमचं अकरावी बारावीचं वर्ष मी प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणतो की किती महत्वाचं आहे. अकरावी बारावीचं वर्ष हे तुमचं करिअर निवडणारं आणि घडवणारं वर्ष आहे. ह्या दोन वर्षात जी मुलं फक्त एन्जॉयमेंट बघतात की चला आता कॉलेज घेऊयात, कुठेतरी खडकवासला फिरायला जाऊयात, कुठेतरी कुमार पॅसिफिक मॉलमध्ये जाऊयात, सारसबागमध्ये जाऊयात, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड ठेवून बघूयात, आयुष्यात आलोय व्यसन करून बघूयात, एकदा सगळी गोष्ट केली पाहिजे. असे काही मुलं असतात तुम्हाला सांगायला की एखादी गोष्ट आपण करून बघायची, आपल्याला कसलं व्यसन लागणार आहे. तर त्या मुलांसाठी मला सांगायचं किंवा त्या पालकांना सुद्धा मला सांगायचं, जर मुलं नसतील तर ही दोन वर्ष एवढी महत्वाची आहेत की या दोन वर्षात जो एन्जॉय करतो फक्त त्याला पुढचे चाळीस वर्ष परिश्रम आणि कष्ट करावे लागतात. आणि या दोन वर्षात जो करी परिश्रम आणि कष्ट करतो त्याला पुढचे चाळीस वर्ष एन्जॉय करायला मिळतं. मग तुम्ही ठरवायचे तुम्हाला एन्जॉय किती वेळ करायचा आहे, दोन वर दोन वर्ष एन्जॉय करायचा आहे की चाळीस वर्ष तुम्हाला एन्जॉय करायचा आहे. ज्या त्या विद्यार्थ्यांनी ज्या त्या पालकांनी ठरवायचंय. आणि जे तुम्हाला व्यसन लावायला कुणी जर येत असतील तर त्यांना माझा एकच डायलॉग मारायचा, तो मी जो मारायचो माझ्याकडे अशीच मुलं यायची, अरे एकदा करून बघ आनंद, काय होतं, हुशार आहेस तू, काय होतं, करून बघायचं एकदा, तंबाखू खाऊन बघायची, गुटखा खाऊन बघायचा, काय फरक पडतो. तर त्याला मी एकच डायलॉग म्हणायचो की आजही कुणी जर मला असं जर शब्द विचारला की एखादी गोष्ट करून बघा व्यसनामधली, तर मी त्यांना एकच डायलॉग मारतो की मी अशा वक्त के साथ जो नशा उतर जाए वो चीज का मैं नशा नहीं करता.
दहा मिनटात येतो आहे. हा निघतो आहे, दहा मिनटात निघतो आहे.
जी गोष्ट वेळेनुसार उतरू शकते मी त्याचा नशा करत नाही. मी अशाच गोष्टीचा नशा करतो, अशाच गोष्टीचा छंद जोपासतो जो मी मेल्यापर्यंत माझ्या चितेपर्यंत सोबत राहील. मग स्टडी असू द्यात, एखादा स्पोर्ट्स असू द्यात, एखादा जे तुम्हाला आयुष्यात काही तुम्हाला अचीव्ह करायचंय त्याचा नशा ठेवा आयुष्यभर. आपण म्हणतो ना वेडी झाली लोक, म्हणजे एक वाक्य आहे की शहाणी माणसं इतिहास वाचतात आणि वेडी माणसं त्यांचा इतिहास, म्हणजे शहाणी वेडी माणसं इतिहास घडवतात आणि शहाणी माणसं त्यांचा इतिहास वाचतात. मग त्यांना वेडं का म्हणतो? कारण ते ध्येय वेडी झालेली असतात. आणि मग ध्येय वेडं व्हायला पाहिजे. तुम्हाला जे काय अचीव्ह करायचे, आता तुम्ही इंजिनिअरिंग करणार असाल, मेडिकल करणार असाल किंवा एकंदरीत तुम्हाला काही उद्योग करायचा असेल, उद्यम करायचा असेल, तुम्ही कॉमर्समध्ये असाल, आर्ट्समध्ये असाल, एक्स वाय झेड कुठली गोष्ट तुम्ही करणारे असाल तर पहिली गोष्ट तुम्हाला तुमची आवड काय आहे ती जोपासावी लागेल. कारण जसं सरांनी सांगितलं, पाटील सरांनी, की आनंद सरांनी एवढी नोकरी सोडून किंवा एवढं चांगलं पॅकेज सोडून याच्यामध्ये का आलेले आहेत, शिक्षण क्षेत्रात का आलेले आहेत, तर त्याचं एक रिझन म्हणजे मी ज्यावेळी नाईन्टी प्लस प्लस जर मला मार्क आले तर मलाही कुठेतरी वाटलं की चला आपण सायन्स घेऊन नंतर कुठेतरी टीचिंग वगैरे करूयात.
परंतु ज्यावेळी ट्वेल्थ पास झालो, सीईटी चांगला निकाल आला, मग आजूबाजूचे आपले असतात, कुणीतरी सांगणारे आपल्या आई वडिलांना तुझ्या मुलाला चांगले मार्क्स आहेत आणि तू एक काम कर, इंजिनिअरिंग करायला लाव. इंजिनिअरिंगशी माझा म्हणजे तेवढी मला आवड नव्हती. म्हणजे माझं एक आहे की जे मला दिलं ते मी प्रामाणिकपणे सांभाळतो आणि ते प्रामाणिकपणे संपूर्ण पूर्ण करतो. ती भले माझी त्याची कुवत नसेल त्या गोष्टीची, तर मी ती बनवतो त्या गोष्टीसाठी. आणि मी ती बनवली आणि इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, गव्हर्नमेंट अधिकारी झालो. आणि शेवटी कळलं की अरे इथे मी येतोय, नऊ ते पाच काम करतोय, सॅटर्डे संडे सुट्टी आहे, दोन पंच एक लंच हे माझं आयुष्य होतं. सकाळी एक पंच करायचा, संध्याकाळी जाताना एक पंच आणि एक वेळेचा लंच तिथेच मिळायचा. टिफिन घ्यायचं नाहीये, सॅटर्डे संडे सुट्टी. आपण समाजाला एक देणं लागतोय, काय करतोय आपण आणि आपल्या असंच आयुष्य राहील का? मग त्यावेळी निर्णय घेतला की चला मिसेस आम्ही मिळून अकॅडमी चालवायचो ऑलरेडी, फक्त आम्ही त्याला काही पार्ट टाइम म्हणून चालवायचो, तीन तास आयुष्यामध्ये द्यायचो, म्हटलं फुल टाइम करूया आणि विद्यार्थ्यांचं करिअरच घडवूयात, विद्यार्थ्यांसाठी काम करूयात, दोन पैसे कमी येतील परंतु आपण समाधानी राहू आणि आपल्याला झोप चांगली लागेल, समाधानाने झोप लागेल. कारण पैसा कमवणं जर हा मोठं जर आपण ठेवला तर मग आयुष्यात कधी आपल्याला झोप लागणार नाही. आज अंबानीला मी शंभर टक्के सांगतो, कधी आठ तास सात तास तुमच्या आमच्यासारखी झोप लागत नसेल, एवढे पैसे सुद्धा असो. कारण मोठं पैसा कमवणं आहे आणि पैसा जर कमवायचाच मोठं ठेवला आपण तर आपण ज्ञान कधी कमवू शकत नाही. आणि ज्ञान कमवायचं असेल तर विद्यार्थ्यांना एकच वाक्य सांगतो, मला माहिती आहे की खूप लेट झालेला आहे, शेवटचे दोन मिनिटं घेतो सर आणि संपवतो, की ज्ञान जे आहे, नॉलेज जे आहे ते कणाकणाने बेटा आपल्या डोक्यात जातं, ते टनाटनाने केव्हा आपल्या डोक्यात जाणार नाहीये. त्यामुळं रेग्युलर तुम्हाला आर एस डी पॅटर्न जे मी मुलांना सांगतो, आर एस डी म्हणजे R for revision, S for self study आणि डी फॉर डाऊट, हा रेग्युलर पॅटर्न फॉलो केला पाहिजे. आज तुम्ही शाळा कॉलेजमध्ये जात असाल, क्लासमध्ये जात असाल, तिथे काय शिकवलंय त्याचं त्याच दिवशी जाऊन रिव्हिजन करायला पाहिजे. त्याच दिवशी ते शिक्षक उद्या कुठलं लेक्चर त्याच्यावर घेणार आहेत ते वाचून थोडंसं गेलं पाहिजे. त्यानंतर जी मुलं हे रेग्युलर आर फॉर रिव्हिजन हे रेग्युलर ठेवतात त्यांना आर फॉर रिझल्ट हा मिळाल्याशिवाय राहत नाही. दुसरी म्हणजे self study, S self study म्हणजे काय, तुम्हाला शिक्षकांनी काहीतरी होमवर्क दिलाय तो करणं म्हणजे सेल्फ स्टडी नाहीये. तुम्हाला तुमचे आई वडील सांगतायत, तुमच्या आजी आजोबा सांगतायत की अरे अभ्यासाला बस, तो पण सेल्फ स्टडी नाहीये. तुम्हाला आज स्वतःहून वाटतंय की अमुक अमुक पुस्तक घ्यावं, मग ते कुठलंही असेल, ते तुमच्या विषयाचं पुस्तक असेल किंवा अवांतर वाचण्याचं पुस्तक असेल, ते जर तुम्ही वाचत असाल तर त्याला सेल्फ स्टडी म्हटलं जातं आणि त्याने तुमचा व्यक्तिमत्व विकास हा घडणार आहे. जे एस फॉर सेल्फ स्टडी ठेवतात त्यांना एस फॉर सक्सेस आयुष्यात मिळतच मिळतं, पण ते डेली ठेवायचं रेग्युलर. आणि जे डी फॉर डाऊट ज्याला म्हणतो, ज्यावेळी तुम्हाला डाऊट येईल, तुमच्या शाळा कॉलेजचे जे टीचर असतील, क्लासचे टीचर असतील, त्याच वेळी तो डाऊट डेडिकेटेडली विचारला पाहिजे. जे डी फॉर डाऊट डेडिकेटेडली विचारतात त्यांना हे डी फॉर डॅशिंग म्हणा, डी फॉर दबंग म्हणा, आयुष्यात ते झाल्याशिवाय राहत नाही.
ओके, कळलं एवढं? मी इथे जास्त तुमचा वेळ घेत नाही. ओके, तर फक्त एकच वाक्य स्वामी विवेकानंदांचं वापरतो आणि ते मी थांबतो. ओके, स्वामी विवेकानंद सांगायचे की उठा, जागे व्हा आणि आपलं ध्येयपूर्ती होईपर्यंत थांबू नका. तर तुम्ही सुद्धा थांबू नका. ही फक्त एक सुरुवात आहे. हे जे तुमचा आज इथे सत्कार झालेला आहे, हे एक निमित्त आहे की तुम्ही एक चमकणारे तारे आहात, चमकणारे हिरे आहात आणि ते तुम्ही एक दिवशी खूप मोठ्या लेवलला चमकणार आहात. फक्त तुमचं चमचमणं, तुमचं जे चांदणं आहे ते फिकं पडून नका देऊ आणि अभ्यास करत राहा. ही सुरुवात आहे. असे खूप आयुष्यात क्षण येतील. धन्यवाद.